उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक. पाकिस्तान दहशतवादी राष्ट्र असल्याचा गृहमंत्र्यांचा आरोप. जम्मू काश्मीरच्या उरी दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहसचिव राजीव मेहर्षी आज देणार श्रीनगरला भेट. उरी इथल्या हल्ल्याचा जगभरातून निषेध. संयुक्त राष्ट्र संघटनेचे महासचिव बान की मून यांनी केली हल्ल्याची तीव्र निंदा. जैश ए मोहम्मदनं स्वीकारली हल्ल्याची जबाबदारी. अजूनही 12 अतिरेकी मोकाट. लष्कराची शोध मोहीम सुरू. लेफ्टनंट जनरल दलबीर सिंग यांची माहिती. उरी दहशतवादी हल्ल्यात अमरावतीचे वीरपुत्र विकास उईके, साताऱ्याचे चंद्रकांत गलांडे आणि नाशिकचे संदीप ठोक यांना वीरमरण. पार्थिव नाशिकमध्ये आणणार. चाबहार बंदरामुळे भारत आणि इराण यांच्यातल्या संबंधांना नवा आयाम मिळण्याची शक्यता असल्याचं उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. कावेरी पर्यवेक्षक समितीची आज नवी दिल्लीत बैठक. तामिळनाडूला सोडल्या जाणाऱ्या पाण्याबाबत होणार निर्णय. कल्याण डोंबिवली विकासासाठी ओरॅकल कंपनीशी सामंजस्य करार करणार. मुख्यमंत्री अमेरिकेला रवाना. ओपन वर्ल्ड परिषदेला मुख्यमंत्री संबोधित करणार. खाजगी वैद्यकीय महाविद्यालयातील प्रवेशाच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचा आज अंतिम निकाल. मराठा आरक्षणाची मागणी करणाऱ्या याचिकाकर्त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात नव्यानं याचिका दाखल करावी, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. मराठा समाजानं काढलेले मोर्चे दलित विरोधी नाहीत, रिपब्लिकन पक्ष गवई गटाचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गवई यांचं प्रतिपादन. मराठा समाजाला आरक्षण मिळायला हवं, मात्र मराठा युवकांनी इतर व्यवसायाकडे सुद्धा वळायला हवं, दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांचं मत. विकलांग अपत्य असणाऱ्या महिला शासकीय कर्मचाऱ्यांना तसंच विशेष प्रकरणात पुरुष कर्मचाऱ्यालाही 730 दिवसांची संगोपन रजा मिळणार. राज्यात 1 जुलै रोजी 2,81,38,634 वृक्ष लागवडीची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डनं घेतली दखल.
सर्वांना आरोग्य सेवा उपलब्ध करण्याच्या उद्देशानं केंद्र सरकार खाजगी क्षेत्राचं सहकार्य घेणार, याबाबतचा कृती आराखडा लवकरच जाहीर करणार केंद्रीय आरोग्यमंत्री. लोढा कमिटीच्या शिफारशीच्या अनुषंगानं IPL सामन्यांच्या प्रसारणासाठी खुल्या निविदा आमंत्रित करण्याचा BCCIचा निर्णय. डेव्हिस चषक टेनिस स्पर्धेत परतीच्या सामन्यात स्पेनची भारतावर 5-0 अशी मात.